तर काय मग मंडळी, भाजी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर आज आपण मस्त इथं झणझणीत अशी अंडा बेसन पीठ वडीची रस्सा भाजी बघणार आहोत. नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी 4 अंडे घेतलेले आहेत. तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. एका बाउलमध्ये अंडे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे लिक्विड तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं जर ते बनवली तर 100% तुम्हाला आवडणार आणि वाटणार सुद्धा नाही कशापासून बनवलेली भाजी आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागणार आहेत. तर मी 4 अंडे घेतलेले आहेत आणि 4 अंडे आपल्याला पूर्ण फोडून एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे थोडंसं आपल्याला फेटून घ्यायचं आहे, म्हणजे फार जास्त वेळ फेटायची गरज नाही, फक्त हलकंसंच आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात दुसरी गोष्ट घालायची आहे ती म्हणजे बेसन पीठ. हे जे सिक्रेट आहे ते तुम्हाला मी सांगितलं होतं. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ म्हणजे 4 अंडे अर्धी वाटी बेसन पीठ आणि पोहे खायचं 2-3 चमच मी तर बेसन पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण प्लेन करून घ्यायचं की ज्यामध्ये एकही गिठोडी आपली राहायला नको. थोडीफार गिठोडी जर राहिली तर आपण जेव्हा रोल तयार करू तेव्हा एक साईड पूर्ण प्लेनच होणार आहे, म्हणून थोडंसं आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे अंडे आणि बेसन पीठ. तर एक पॅन घेतलेत मी, पॅनमध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. मी आधीच एक रोल तयार करून घेतला आहे आणि हे मिश्रण आपल्याला एक साईड पूर्ण होऊ द्यायची आहे. चमच्या साहाय्याने थोडंसं पसरून घ्यायचं आहे. पूर्ण दोघी साईड कोरडी होऊ देऊ नका, फक्त एक साईडच कोरडी होऊ द्यायची, नंतरच त्याला फोल्ड करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला रोल तयार करून घ्यायचं आहे. एक साईड पूर्ण ओलसर असली तरच आपला रोल व्यवस्थित होईल. तुम्ही जर दोघी साईडनं कोरडं केलं होऊ दिलं तर आपला रोल व्यवस्थित होणार नाही. आतमध्ये जो कच्चेपणा असतो तो पण असा आलटून पालटून जर भाजून घेतलं त्याचाही कच्चेपणा हा पूर्ण जातो. म्हणून आपल्याला एक साईड पूर्ण कोरडी करायची आणि दुसरी साईड पूर्ण ओलसर ठेवायची. ओलसर असतानाच आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. आलटून पालटून मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये पण आपला कच्चेपणा राहणार नाही, दोघी साईडनं आपला रोल व्यवस्थित भाजला जाईल. तर पाहू शकता अशा पद्धतीनं आपल्याला रोल इथं तयार करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी 2 रोल तयार करून घेतलेले आहेत. ते आपल्याला थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या वड्या तयार करून घ्यायचे आहेत. कधीतरी अशा पद्धतीनं पण भाजी बनवा. वड्याची भाजी तर आपण नेहमीच खातो, पण अंडा बेसन पीठ वडीची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. आपली वडी पण अगदी एकदम मस्त परफेक्ट आलेली आहे. तर आपण आता तोच पॅन घेतलेला आहे मी, त्याच पॅनमध्ये आपल्याला मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि एक बटाटा सोलून कट करून घालणार आहे, म्हणजे आपल्याला थोडंसं डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असल्यास तुम्ही तळून पण घालू शकतात किंवा थोडं हलकंसं गोल्डन ब्राऊन येईपर्यंत पण परतू शकता. तुम्हाला बटाटा नसेल घालायचा असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालतं, पण अगदी ऑप्शनल आहे. पण अशा पद्धतीनं जर भाजी बनवली अंडा बेसन पीठ वडीची, पण त्यात बटाटा घाला, खूप छान लागते. म्हणून मी यामध्ये एकच बटाटा घेतला आहे, गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस भाजून घ्यायचा आहे. नंतरच तो अशा आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आप बघू शकतात अशा पद्धतीनं मी इथं बटाटा थोडंसं गोल्डन ब्राऊन भाजून घेतलेला आहे.
अशा पद्धतीनं पण भाजी खूप छान लागते. तर मी तो साईडला ठेवणार आहे. त्याच पॅनमध्ये मी आता मसाला भाजून घेऊयात. तर मसाला भाजण्यासाठी मी या ठिकाणी 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत. घरातल्या व्यक्तीनुसार कमी जास्त कांदे तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला किती रस्सा पाहिजे असेल त्यानुसार अकॉर्डिंग तुम्ही वापरू शकतात. कांदा आपल्याला मस्त ब्राऊन होऊ द्यायचा आहे. त्यातच आपल्याला कांदा, खोबरं, अद्रक आणि लसूण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मी यामध्ये एक टोमॅटो घालून घेणार आहे. तुम्हाला जर टोमॅटो नसेल घालायचा असेल तर तुम्ही त्यामध्ये अर्धी वाटी फेटलेलं दही घालायचं आहे फोडणीमध्ये. अशी भाजी खूप छान लागते. दही नसेल घालायचं असेल तर एक टोमॅटो घाला. मी या ठिकाणी एक टोमॅटो घेतलेला आहे. कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. पूर्ण खरपूस चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तपायला ठेवले आहे. तेल थोडं जास्तच घेतलेलं आहे, म्हणजे 2 पडी मी इथं तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तपलं, त्यात थोडंसं जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. धना पावडर, गरम मसाला, हळद आणि लाल तिखट. यामध्ये तुम्ही चिकन मसालेही वापरू शकतात किंवा साधे घरातले जर कोरडे मसाले असतील तेही वापरले तरी चालतात. अशा पद्धतीनं पण भाजी खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जो कोरडे मसाले तेलात परतून घ्यायचे, नंतरच त्यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण घालून घ्यायचे. पुन्हा ते मिश्रण चांगलं परतून घ्यायचे. जेवढा आपला मसाला आणि वाटलेलं वाटण तेलात परतेल तेवढं आपली भाजी अगदी चविष्ट लागते आणि मस्त आपली भाजी इथं तयार होते. तर मसाला आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा, म्हणजे त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर थोडंसं त्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून रंग सुटेपर्यंत म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे फक्त 1 ते 2 मिनटंच आपल्याला त्यावर, म्हणजे तरी आपली भाजीला चांगली सुटेल. तर पाहू शकता मस्त आपली भाजीला इथं रंग आलेला आहे आणि मसाला पण चांगला तेलामध्ये भाजला आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं त्यामध्ये आपण उकळलेला बटाटा होता, म्हणजे सॉरी फ्राय केलेला बटाटा, तो त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. म्हणजे बटाटा आणि मसाला एकजीव होईल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. घरातल्या व्यक्तीनुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचे. त्यामध्ये मी 1.5 ग्लास ते 2 ग्लास पाणी तर घालून घेतलं आहे. छान उकळू द्यायची त्याला. नंतर त्यावर वरतून मस्त हिरवी हिरवी गार कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण भाजीला उकळ आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. बघू शकता, जर आपण जर एक साईड दोघी साईडनं जर कोरडं केलं धिरडे जे आपण वड्या तयार केल्या त्या ते बेसन पेढा भाजी टाकल्यानंतर सुटल्या जातात. म्हणून आपल्याला एक साईड ओलसर असतानाच वड्या तयार करून घ्यायचं, म्हणजे भाजीमध्ये टाकल्यानंतर ते सुटले एकमेकाला सुटले जाणार नाही, ते चिटकून बसणार. म्हणून आपल्याला एक साईड ते ओलसरच ठेवायची, नंतर वड्या तयार करून घ्यायच्या आणि पूर्ण भाजीला उकळ आल्यानंतर त्यामध्ये त्या वड्या घालून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त आपले अंडा बेसन पीठ वडीची रस्सा भाजी इथं तयार झाली. मस्त 1 ते 2 मिनिटं चांगला उकळू द्यायचे. जेवढी आपली भाजीला उकळी येईल तेवढी आपली भाजी खायला चविष्ट लागते. रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. फक्त बाहेरचा कुठलाच मसाला घेतलेला, फक्त घरातलेच कोरडे मसाले घेतले आहेत आणि भाजी बनवलेली आहे. कधीतरी अशा पद्धतीनं पण बनवा. आपण वड्याची भाजी किंवा अंड्याची, उकळलेल्या अंड्याची भाजी तर नेहमीच खातो, पण अंडा बेसन पीठ वड्याची भाजी ते एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते.
तर आपली इथं मस्त अंडा बेसन पीठ वडीची रस्सा भाजी इथं झणझणीत तयार झाली आहे. तुम्ही यासोबत भाकरी खा किंवा चपाती खा. तर बघू शकता वडी पण अगदी मस्त आलेली आहे. तर वाटणारसुद्धा नाही अंडा बेसन पीठ वडीची भाजी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.